सटाणा. सटाणा येथे शेतकरी संघटनेचे अन्नत्याग आंदोलन. शेतकऱ्यांची आत्महत्या रोखण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत. आज दिनांक 15 मार्च रोजी सकाळी 11 वाजेला शेतकरी संघटना, सत्यशोधक समाज प्रतिष्ठान, रयत क्रांती संघटना यांच्यासह आधारतीर्थ आश्रमशाळेतील मुलांनी रॅली काढून तहसील कार्यालय प्रांगणात अन्नत्याग आंदोलन सुरू केले. शेती हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असूनही शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय तोट्याचा ठरत आहे. 19 मार्च 1986 रोजी पहिल्यांदा एका शेतकऱ्याने कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली. त्यानंतर देशात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. निसर्गाच्या लहरी, वाढता उत्पादन खर्च, हमीभावाचा अभाव, कर्जाचा बोजा आणि सरकारी अनास्था यामुळे हजारो शेतकरी दरवर्षी आत्महत्या करत आहेत. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांसाठी विविध योजना जाहीर करत असते, मात्र त्या केवळ कागदावरच राहतात. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा योजना, कर्जमाफी योजना, MSP, किमान आधारभूत किंमत अशा अनेक योजनांचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळत नाही. हमीभावाची अंमलबजावणी होत नाही. पीक विम्याचे पैसे वेळेवर मिळत नाहीत. बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करतात आणि शेतीसाठी आवश्यक सुविधा अपुऱ्या पडतात. त्यामुळे शेती टिकवणे शेतकऱ्यांसाठी कठीण झाले आहे. बाजारात पिकांना योग्य दर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. बँका कर्ज देत नाहीत आणि खासगी सावकार मोठ्या व्याजाने पैसे देतात, त्यामुळे शेतकरी अडचणीत येतात. खत, बियाणे, कीटकनाशके यांच्या किमती वाढत आहेत, मात्र उत्पन्न त्यापेक्षा कमी आहे. अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ यामुळे पिकांचे नुकसान होते आणि शेतकरी हतबल होतो. अनेक योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नसल्यामुळे शेतकरी सरकारकडून नाराज आहेत. पीक कर्ज माफ करावे आणि नवीन कर्ज सहज उपलब्ध करून द्यावे. हमीभाव सुनिश्चित करून शेतकऱ्यांना बाजारपेठेचा योग्य दर द्यावा. पीक विमा योजना प्रभावी करावी आणि विम्याचे पैसे वेळेवर मिळावेत. सिंचन सुविधा वाढवून शेतकऱ्यांना नियमित पाणी पुरवठा द्यावा. शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा, खत, बियाणे, औषधे यांचे दर कमी करावेत. यासंबंधी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी शैलेंद्र कापडणीस, रामचंद्र पाटील, देवीदास पवार, आप्पा जगताप, सुदर्शन जाधव, धोंडू मानकर, रमेश बच्छाव, युवराज देवरे, अंताजी कौर, किशोर कदम, भिका पाटील, विवेक सोनवणे आदी उपस्थित होते. भारतात शेतकरी वाचला नाही तर संपूर्ण अर्थव्यवस्थाच कोलमडेल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारने तात्काळ कठोर पावले उचलली पाहिजेत. अन्यथा भविष्यात निर्माण होणाऱ्या अन्नटंचाईसाठी आणि भूकबळीच्या संकटासाठी सरकार जबाबदार राहील. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
कार्यक्रम आयोजित करण्यामागचा हेतू असा आहे, 19 मार्च 1986 रोजी देशातील पहिल्या शेतकऱ्याची आत्महत्या झाली.
कधीपासून आत्महत्याचं सत्र थांबलं नाही, वाढत गेलंय. शेतकऱ्यांचं शेती करण्याचं प्रमाण कमी झालं, परंतु आत्महत्याचं प्रमाण थांबलं नाही. जर ही आत्महत्या अशाच चालल्या तर एक दिवस देश संपल्याशिवाय राहणार नाही. गेल्या 9 वर्षापासून किसान पुत्र संघटनेचे अमर हबीब यांनी हे अन्नत्याग आंदोलन चालू केलं. 3 वर्षापासून मी इथे करतोय, हे तिसरं वर्ष आहे. तर या वर्षी जरा स्वरूप चांगलं आलं. सत्यशोधक परिवार सत्यशोधकवाल्यांनी मला सहकार्य केलं, त्याच्यामुळे चांगला मला प्रतिसाद भेटलं. मुंजवाडवाल्यांचं तर 2 वर्षापूर्वी मुंजवाड आरेवाल्यांचा प्रतिसाद होता, यंदा चांगला प्रतिसाद भेटला. मी फक्त ठिणगी लावण्याचा प्रयत्न केला 3 वर्षापूर्वी, ती ठिणगीचं आज स्वरूप एवढं झालं. तसंच अण्णासाहेब, मी आणखीन एक ठिणगी अशी 3 वर्षापूर्वी लावलेली की हर घर तिरंगा. तिरंगाला माझा विरोध नाही आहे, परंतु खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना स्वातंत्र्य नाही आहे या देशात. जोपर्यंत शेतकऱ्यांना स्वातंत्र्य भेटणार नाही तोपर्यंत मी माझ्या घरात तिरंगा लावायच्या ऐवजी शेतकरी संघटनेचा झेंडा लावतोय. तर माझं स्वप्न आहे असं आहे, यावर्षी 15 ऑगस्टला कमीत कमी आपल्या नाशिक जिल्ह्यात 5 लाख शेतकरी संघटनेचे झेंडे घरोघर लागले पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. ज्या दिवशी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला स्वातंत्र्य भेटेल त्या दिवशी आम्ही अभिमानाने तिरंगा लावू. पण जोपर्यंत शेतकऱ्याला स्वातंत्र्य भेटणार नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी संघटनेचा झेंडा लावणार आहे. जसं एक हा कार्यक्रम मी यशस्वी केला तसंच तो बी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मला सगळ्यांनी सहकार्य करतील ही अपेक्षा व्यक्त करतो.